महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आपल्याला आता कधी पेन्शन मिळणार आहे? आज सहा तारीख उलटून जात आहे, तरी देखील आपल्या खात्यामध्ये अद्यापही अनुदान जमा झालेले नाही. तर आपल्याला कधी पेन्शन मिळणार याविषयीची अधिकृत माहिती किंवा आपल्याकडे आलेली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की मिळवा. मला आज बरेच फोन आलेले आहेत, तसेच काल देखील बऱ्याच लाभार्थ्यांचे फोन आलेले आहेत की सर पैसे आलेले नाहीत आणि बऱ्याच लोकांचे मेसेजेस आलेले आहेत की सर सहा तारीख आहे, पैसे आलेले नाहीत. त्यांना मी काहीही उत्तर दिलेलं नाही, कारण काहीही अयोग्य माहिती पोहोचवणे हे आपलं कार्य नाही आहे. आपण याआधी तुम्हाला तालुक्यांची यादी पाठवलेली आहे, त्यामध्ये काही तालुक्यांना सहा तारीख आपण दिलेली आहे. तर अशा तालुक्यांची प्रक्रिया, ज्या तालुक्यांना सहा तारीख दिलेली आहे आपण अशाच तालुक्यांची माहिती जी आहे तर ती आज आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला होता. तर त्यांनी सांगितलं की सर आमच्यापर्यंत अद्याप पैसे पोहोचलेले नाही. म्हणजे स्टेट बँकेमध्ये जे पैसे वितरण करण्यात आलेले आहे, जे स्वतंत्र खाते आहेत, संजय गांधी निराधार योजनेचं स्वतंत्र स्टेट बँकेमध्ये खातं आहे, तसंच श्रावणबाळ योजनेचं देखील स्वतंत्र एक खातं आहे स्टेट बँकेमध्ये. तर त्या खात्यामधून अद्याप तालुका स्तरावर जे आहे तर ते पैसे पोहोचलेले नाही किंवा त्याची जी प्रक्रिया आहे तर ती पूर्ण झालेली नाही. आणि या कारणामुळे जे आहे तर ते लाभार्थ्यांना त्या तालुक्यामध्ये, ज्या तालुक्यांना आपण सहा तारीख दिलेली होती अशा तालुक्यांना पैसे आलेले नाहीत, असं कारण जे आहे तर ते तालुका स्तरावरून आमच्याकडे प्राप्त झालेलं आहे. आणि हे एक मुख्य कारण आहे की याची जी प्रक्रिया आहे, पैशांची जी प्रक्रिया आहे तर ती पूर्ण व्हायची आहे. म्हणजे तालुका स्तरावरती जरी डी बी टीने पैसे येत असले तरी प्रोसेस ही तालुका स्तरावरून देखील होते, हे लक्षात ठेवा. जरी डी बी टीने पैसे येत असले तरी तालुका स्तरावरून देखील प्रोसेस होते आणि त्यानुसार तालुका स्तरापर्यंत ती प्रोसेस अद्याप पोहोचलेली नाही. म्हणजे तालुका स्तरावरून जे कार्य केलं जातं तर ते होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांच्यापर्यंत अद्यापही जी पैशांची प्रोसेस आहे तर ती आलेली नसल्यामुळे तुम्हाला अद्याप लाभ मिळालेला नाही. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता तुम्हाला लाभ कधी मिळणार आहे, त्याआधी हे सांगू इच्छितो की ज्या ला ज्या लाभार्थ्यांनी अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, ज्या लाभार्थ्यांना अद्यापही लाभ मिळालेला नाही, म्हणजे आता जवळजवळ कुणालाच लाभ सध्या तरी दिसत नाही आहे की मिळालेला असला, कुणालाच अद्यापही मेसेज जो आहे तर तो प्राप्त झालेला नाही. आता मी हा व्हिडिओ सायंकाळचे पाच वाजून तीस मिनिटांनी बनवतोय आणि तोपर्यंत लाभार्थ्यांना लाभ अद्याप आलेला नाही आहे या वेळेपर्यंत. तर बघा, अशा सर्व लाभार्थ्यांना म्हणजे महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांना वेगवेगळ्या तारखेला पैसे येण्याची शक्यता आहे. होय, आता एकाच तारखेला तुम्हाला पैसे येणार का? तर नाही, वेगवेगळ्या तारखेला तुम्हाला पैसे येणार. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला माहिती आहे की आता जो आहे तर तो सरकारकडून एक एक कार्यक्रम असा राबवला जात आहे की सर्व जे पेंडिंग कामं आहेत, जे पैशाशी निगडीत कामं आहेत, तर ते पूर्ण करायचे असा एक कार्यक्रम जो आहे तर तो राबवला जात आहे. तसेच प्रत्येकाच्या गावामध्ये जाऊन डी बी टी करणे असेल किंवा प्रत्येक तहसीलमधले ज्यांची डी बी टी ॲक्टिवेट नाही आहे अशा लोकांची डी बी टी ॲक्टिवेट करणं असेल, काही चुका सुधारणं असेल, तर हे देखील काम केले जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती ज्या लोकांची प्रक्रिया पूर्ण होईल अशा लोकांना आधी पैसे येईल आणि ज्या लोकांना ज्या लोकांची प्रक्रिया बाकी असेल तर साहजिकच आहे की त्यांना पैसे नंतर येतील. त्यामुळे जर एखाद्याला उद्या पैसे आले समजा, तर प्रत्येकालाच उद्या पैसे येईल अशी शक्यता नाही. तर त्यामुळे एकाच तारखेला आता पैसे न येता तुम्हाला आपण ज्या तारीख दिलेल्या आहेत, काही लोकांना दहा तारीख देखील आपण दिलेली आहे, दहा तारखेपर्यंत येतील, काही तालुक्यांना आपण बारा तारखेपर्यंत देखील दिलेली आहे. आणि बदल झालेली लिस्ट जी आहे तर ती म्हणजे जे काही बदल्स आहेत किंवा पुन्हा एकदा आम्ही तालुक्यांशी संपर्क साधू आणि आणखी काय अपडेट्स आहेत ते तुम्हाला नक्की कळवू. तोपर्यंत अशीच माहिती मिळवण्यासाठी, अपडेटेड राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपल्या मनामध्ये याविषयी आणखी काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील नक्की विचारा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.